मला पोटाच्या भागामध्ये पोट अजूनही बाहेर आलेलं आहे, पण मी खूप उत्तम स्टायलिंग करत असल्यामुळे ते दिसत नाही लोकांना, पण आहे. पण ना काही पर्टिक्युलर पद्धतीचे कपडे, कुर्ते वगैरे घातल्यानंतर ते लगेचच दिसतं. खाली लगेच कमेंट सुरू, काय दुसरं बाळ का, प्रेग्नंट आहेस का? आणि मला असं होतं काय काय प्रत्येक कल्चरमध्ये, प्रत्येक देशामध्ये अजूनही रंगद्वेष आहे, वर्णद्वेष आहे. काही मला कळतच त्याचं इतकी युजलेस याच्यापेक्षा तर गोष्टच नसेल कुठची की याच्यावरून एखाद्याला प्रेम करावं किंवा हेट करावं. आता काय बॉडी पॉझिटिव्हिटी, मी काय आता काही व्यायाम करणार नाही, सगळं जंक फूड खाणार, भुसारमाल खाणार, घाण खाणार, स्वतःला वाटेल तसं वागवणार, व्यायाम करणार नाही, बोटही हलवणार नाही. ओके, कारण माझं माझ्यावरती प्रेम आहे, आता मी जशी आहे तशी आहे. या जगात कुठची क्रीम, <laughs> या जगात कुठचा ड्रेस, कपडे, रंग किंवा काही हे तुम्हाला वाचवू शकत नाही याच्यापासून.
आपण शॉपिंगला जातो, बऱ्याच मैत्रिणी आपल्याच असतात, नाही हा ही साडी ना थोडं नको, हा रंग मला, माझा रंग जरा गडद आहे, किंवा एखादी बिंदास म्हणते अगं तू थोडी हेल्दी आहेस ना, तो ही स्टाईल करू नकोस. सो हा रंगरूपाचा जो प्रोपगंडा आहे तो आजही आपल्याकडे आहे. तर एक फॅशन स्टायलिस्ट म्हणून किंवा फॅशन एक्सपर्ट म्हणून तुला बॉडी शेमिंगच्या बाबतीत काय वाटतं?
ट्रिकी प्रश्न आहे आणि प्रत्येकाला हे माझं उत्तर आवडेलच असं नाही, पण मला ना याच्याकडे खूप छान तटस्थपणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायला आवडेल. मी सर्टिफाईड इमेज कन्सल्टंट आहे. याचा अर्थ काय, व्हिज्युअल अपिरन्स, व्हिज्युअल कम्युनिकेशनचं सायन्स आम्ही शिकलेलो आहोत. तर ना प्रत्येक रंग, प्रत्येक आकार, प्रत्येक म्हणजे डिझायनिंगचे जे एलिमेंट्स आहेत, शेप्स, कलर्स, लाईन्स, पॅटर्न्स, हे सगळे जे आहेत ना ते 100% आपल्या मानसिकतेवरती परिणाम करतात. हे सत्य, म्हणजे आपली इच्छा असो नसो, पण काही रंग काही संदेश देतात, काही शेप्स, काही पॅटर्न्स, प्रिंट, सगळ्या गोष्टी एक वेगळा ठराविक कम्युनिकेशन करत असतात, संवाद साधत असतात. हे जरी खरं असलं तरीसुद्धा मला असं वाटतं आपण प्रत्येकानं आपली आपली पर्सनल स्टाईल शोधायला पाहिजे. याच्या मागे पण सायन्स आहे. आपल्याला ना बऱ्याचदा प्रसारमाध्यमं, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्टेंट क्रिएटर आहेत, सेलिब्रिटीज आहेत, जाहिराती, सगळ्यांना मी पकडते बरं का, ते जे जे कपडे घालतात किंवा ज्याचा ट्रेंड आहे, जे मार्केटमध्ये आलेलं आहे, फॅशन डिझायनर, दुकानदार, ब्रँड्सनं जे काढलेले जे ट्रेंड्स आहेत, ते सगळं डायरेक्ट डोळे बंद करून घेतलं जातं किंवा सेल आहे म्हणून घेतलं जातं. तर ना तसा विचार न करताना आपली स्वतःची एक पर्सनल स्टाईल असते, ती जेव्हा आपण करतो ना, आपल्याला आपण लय सेक्सी वाटतं, खूप आपल्याला कॉन्फिडंट वाटतं, खूप छान वाटतं, खूप खूप काय म्हणत आपण आपल्याविषयी कमाल आत्मविश्वास वाटायला लागतो, आपली चाल पण बदलते. तुम्ही निरीक्षण केलं का, ज्या दिवशी आपण आपल्या आवडीचा रंग, आपल्या आवडीचा टॉप किंवा टी शर्ट, शर्ट, इस्त्री त्याला आहे, आपलं सगळं छान आहे, टापटीप, आपलं लिटरली चाल बदलते आपली. तर हे जे इम्प्रेशनचं सायन्स आहे हे खरं आहे.
तर ते काम करणार आहे. ते शिकून घेतलं ना, ते जाणून घेतलं ना, तर ते आपल्याला आपल्याप्रमाणे वापरता येतं. आपल्यासाठी विज्ञान आहे, विज्ञानाच्या आहारी नाही जायचं आपल्याला.
बरोबर.
आपल्यासाठी हे सगळे छान रूल्स आहेत ना, हे छान रूल्स, परत एकदा रूल्स नाही आहेत, नियम नाही आहेत, त्या फॅक्ट्स आहेत, ज्या सायकोलॉजिकल फॅक्ट्स आहेत, त्या आपल्याप्रमाणे आपण वळवू शकतो.
बरोबर.
हे महत्त्वाचं एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, दोन गोष्टी तू याच्यात बोललीस, रंग आणि बॉडी शेमिंग.
बॉडी शेप.
आता बॉडी पॉझिटिव्हिटी याचा खूप काय म्हणत आपण, चुकीचा अर्थ आत्तापर्यंत गेलेला आहे. त्याचा ना ॲक्च्युली अर्थ असा आहे, आपण जसे आहोत तसे स्वतःवरती आपल्याला प्रेम करता आलं पाहिजे, म्हणजे स्वीकारता आलं पाहिजे. आणि ही पहिली पायरी आहे. म्हणजे काय, जे काय मला कुठचा असं म्हणू नये विठ्ठला, पण जर तुम्हाला कुठचा तरी लॉंग टर्म आजार आहे, कुठची तरी कंडिशन आहे, कुठचंही म्हणजे PCOS असू शकतो, थायरॉइड असू शकतो, जेनेटिकली आपल्याकडे घरामध्येच आमच्या व अनुवंशिकता असू शकते, बऱ्याचदा बॉडी शेप असतो लहानपणापासून, अंग काठीच असते, तर ना त्याचा आधी स्वीकार करता आला पाहिजे, मुळात प्रेम करता आला पाहिजे आहे त्याच्यावरती. म्हणजे वास्तववादाचा आधी आपण केला स्वीकार, याच्यावरती आता स्वीकारल्यानंतर, स्वतःवरती प्रेम केल्यानंतर मी असं ठरवलं की आता काय बॉडी पॉझिटिव्हिटी, मी काय आता काही व्यायाम करणार नाही, सगळं जंक फूड खाणार, भुसारमाल खाणार, घाण खाणार, स्वतःला वाटेल तसं वागवणार, व्यायाम करणार नाही, बोटही हलवणार नाही, ओके, कारण माझं माझ्यावरती प्रेम आहे, आता मी जशी आहे तशी आहे. याला नाही बॉडी पॉझिटिव्हिटी म्हणत.
बरोबर.
आता अधिष्ठान आहे प्रेमाचं, स्वीकारलंय स्वतःला, ओके मी अशी आहे, आहे ते आहे बुवा, आपण असे आहोत, माझं माझ्यावरती प्रेम आहे, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, तुमचा काय ट्रेंड असेल, जे काय तुम्हाला काय करायचं ते करा, मी माझ्यावरती प्रेम करते, मी स्वतःला स्वीकारते. याच्या अधिष्ठानावरती आता सतत आपण फिट असू, आपला स्टॅमिना उत्तम असेल, आपली लवचिकता उत्तम असेल, आपल्याला जे जे आयुष्यात करायचे, उत्तम आई व्हायचे, उत्तम उद्योजिका व्हायचे, आपल्याला काय करिअरमध्ये सुद्धा बेस्ट परफॉर्म करायचे, याच्यासाठी सतत फाईट मारली पाहिजे. उत्तम आहार, उत्तम विहार, झोपणं, लाईफस्टाईल, जीवनशैली उत्तम ठेवणं, चांगले विचार सतत स्वतःला फीड करत राहणं, याला काहीही पर्याय नाही. या जगात कुठची क्रीम, <laughs> या जगात कुठचा ड्रेस, कपडे, रंग किंवा काही हे तुम्हाला वाचवू शकत नाही याच्यापासून. तुम्हाला त्याच्यावरती प्रयत्न म्हणतात ना फिटनेसचे, चांगल्या आरोग्याचे, हे करतच राहावे लागतात.
हेल्दी राहणं.
सो ते याला खरी बॉडी पॉझिटिव्हिटी म्हणतात. रंगाविषयी आता खूप सारे मुद्दे एकाच वेळी येत आहेत, पण हे जे काय इंग्रजांनी जाता जाता जे आपल्याला दिलंय, गोरं म्हणजे सुंदर, याच्याविषयी मी बोलून बोलून आता दमून गेले. हे अजूनही सुशिक्षित, अशिक्षित, ग्रामीण भागात, शहरी भागात, कुठल्याही तुला म्हणजे आता काय बोलायचं आपण, प्रत्येक कल्चरमध्ये, प्रत्येक देशामध्ये अजूनही रंगद्वेष आहे, वर्णद्वेष आहे.
आहे.
काही मला कळतच त्याचं इतकी युजलेस याच्यापेक्षा तर गोष्टच नसेल कुठची की याच्यावरून एखाद्याला प्रेम करावं किंवा हेट करावं. काही संबंधच नाही रंगांचा, मेलॅनिन आहे ते. म्हणजे आपल्या प्रोटेक्शनसाठी परमेश्वरानं नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था आहे की बुवा ज्या उष्णकटिबंधात राहणाऱ्या लोकांना किंवा ज्या अनुवंशिकतेनं छान त्या उन्हापासून संरक्षण करायला ते त्वचेच्या खाली मेलॅनिनचा लेअर तयार होतो, ज्यांच्याकडे ते जास्त त्यांचा रंग सुंदर असा सेक्सी सावळा डार्ककडे जातो, आहा हा किती देखणं दिसतं ते. आणि ज्यांच्याकडे मेलॅनिनचं प्रमाण कमी ते थोडे उजळ दिसतात, तेही सुंदर असतात. पण ते जे काय आपण ते गोरं म्हणजे सुंदर हे जे काय घेतलंय ना, हॉरिबल आहे हे. आता याच्या पुढे काय बोलणार मी, मला याच्याविषयी आता बोलण्याचा पण कंटाळा आलाय, इतकं हे आता बेसिक आहे, याच्यामधून आपण बाहेर आता यायला पाहिजे आणि सर्व रंगांना स्वीकारलं पाहिजे. प्लीजच म्हणजे
मला वाटतं हळूहळू ती विचारसरणी आता यायला लागली आहे.
बदलतीये, बदलतीये. नवीन जनरेशन सुद्धा खूप छान या बाबतीमध्ये हे आहे, जागरूक आहे. बॉडी शेमिंग आहे ना, ही वेगळी कॉन्सेप्ट आहे बरं का. ह्या संज्ञेमध्ये काय येतं माहितीये का, जे जे स्टिरिओटाईप्स आहेत की सौंदर्य म्हणजे हे एका पर्टिक्युलर वयामधला पुरुष असाच दिसला पाहिजे, त्याची अशीच अंगकाठी पाहिजे, असाच असला पाहिजे, स्त्री अशीच दिसली पाहिजे, अशीच असली पाहिजे, वजन, वय, उंची जे काय. आणि ना त्याच्या जरा पलीकडे अलीकडे कोणी असेल की त्याला सल्ल्याच्या नावाखाली, माझा हेतू शुद्ध आहे ग वगैरेच्या नावाखाली टोमणे, मग हेतू अशुद्ध सुद्धा असू दे, जाता जाता मारलेला छान टोमणा असू शकतो, काहीही याच्या नावाखाली हे सगळं बॉडी शेमिंगच आहे.
राईट.
आपल्या कळत नकळत आपण करत आलेलो आहोत, <laughs> आपल्याकडूनही झालेलं आहे, आपणही असंख्य वेळा सहन केलेलं आहे. खूप वेळा आता बाळानंतर डायस्टेसिस रेक्टाय नावाची एक कंडिशन असते की ज्याच्यामध्ये व्यक्ती छोटी, कंबर छोटी आणि बाळ खूप मोठं पोसलं जातं, तेव्हा तुमचं ॲबडॉमिनल सेपरेशन होतं. त्यामुळे मला पोटाच्या भागामध्ये पोट अजूनही बाहेर आलेलं आहे, पण मी खूप उत्तम स्टायलिंग करत असल्यामुळे ते दिसत नाही लोकांना, पण आहे. पण ना काही पर्टिक्युलर पद्धतीचे कपडे, कुर्ते वगैरे घातल्यानंतर ते लगेचच दिसतं, खाली लगेच कमेंट सुरू, काय दुसरं बाळ का, प्रेग्नंट आहेस का? आणि मला असं होतं काय काय माणसानं खायचं पण नाही का डिलिव्हरी नंतर, काय आता आम्हाला काही पोट म्हणजे. हे सगळ्या चुकीच्या ज्या कल्पना आहेत ना, ह्या खूप भयानक आहेत की त्या माध्यमांनी आपल्याकडे ना, आणि ह्याचा दोष आहे ना प्रत्येक माध्यमाला, प्रत्येक चित्रपट, कारण हे इंग्रजी चित्रपटांमध्ये सुद्धा आहे, अशी डिलिव्हरी करून बाई बाहेर आली, तिचं पोटच दाखवत नाहीत, तिथलं एकदम फ्लॅट स्टमक दाखवलं जातं.
राईट.
मला असं हे कॅरेक्टर जर मला पात्र दिलं ना तर मी भांडेन अक्षरशः की तिथे पोट कितीतरी महिने, 3-4 वर्षाच महिन्याचं, सॉरी, कितीतरी महिने ती स्त्री 3-4 महिन्याचं पोट बाळ पोटात आहे अशी ती दिसत राहते, माहिती आहे का? आणि हे अतिशय हेल्दी आणि नॉर्मल आहे.
बरोबर आहे. राईट.
पण आपल्याकडे चुकीची जी इमेज आहे ना, त्यानं सगळं हे बॉडी शेमिंग आणि चुकीच्या कल्पनांनी गोंधळ झालेला आहे.